नमस्कार. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि भरभरून चव असलेली आणि भरभरून प्रोटीन असलेली अशी सोयाबीन बटाट्याची भाजी करणार आहोत. तर चला आता आपण सोयाबीन बटाट्याची भाजी करायला सुरुवात करूया. आता आपल्याला सोयाबीनची भाजी करायची आहे ना, त्याच्यासाठी ही एक बोल मी सोयाबीन घेतलेले आहेत आणि हे मोठे नाही आहेत, हे मीडियम साईजचे सोयाबीन आहेत. हे बघा, हे मी घेतलेले आहेत. आता आपल्याला गरम पाणी केलेलं आहे हे मी, आणि ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये सोयाबीन आपण टाकूया. आता मीठ टाकते ह्याच्यामध्ये मी, चांगलं उकळतं पाणी घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये हे सोयाबीन आपण टाकून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला ह्याला चांगलं पाण्यामध्ये घालून ठेवायचं. आता हे सोयाबीन मी भिजत ठेवलेले आहे. आता तोपर्यंत आपण हिरवं वाटण करून घेऊया. त्याच्यासाठी ह्या सहा मी लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आलं घेतलेलं आहे, एक मिरची घेतली आहे, कारण मिरची ही तिखट आहे. हा एक वे वाट आपल्याला मसाल्याचं वाटण करायचं आणि हे दोन टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. आता हे आपण वाटण करून घेऊया. हे बघा, आता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि सोयाबीन हे चांगले भिजलेले आहेत आपले. आता याला आपण थंड करून घेऊया प्रथम. हे बघा, आता यातलं मी थंड झालेलं आहे आणि ह्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे प्रथम, आणि ह्याच्यामध्ये आपण आता थंड पाणी टाकून घेऊया. म्हणजे ह्याच्यामधला जो उग्र वास आहे ना तो निघून जातो संपूर्ण. हे बघा, आता हे थंड झालेलं आहे. हे बघा, आता यातलं आपण आता संपूर्ण असे सोयाबीन असे चांगले दाबून त्यातलं पाणी काढून घेऊया. हे पाणी मात्र संपूर्ण काढलं गेलं पाहिजे, तर त्याला ते चांगली भाजीला टेस्ट येते. आता हे सगळं काढून घेते मी. हे बघा, असे आता काढून घेऊया आपण. हे बघा, आता मी सोयाबीन चांगले दाबून घेतलेले आहे, पाणी सगळं काढून घेतलेलं आहे त्याचं. आणि हे बटाटे दोन घालायचे आहेत आपल्याला, हे सुद्धा मी चांगले कापून सुकवून घेतलेले आहेत, ते आपण आता फ्राय करायला घेऊया. हे बघा, आता कढईमध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि ह्याच्यामध्ये प्रथम आपण बटाटे घेऊया फ्राय करून. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा. आता तेल चांगलं तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. चांगले गोल्डन होईपर्यंत त्याला तीन ते चार मिनिटं आपण त्याला फ्राय करून घेऊया. हे बघा, आता आपले बटाटे गोल्डन झालेले आहेत. आता हे आता मी काढून घेते.
हे बघा, आता याच्यामध्ये आपण सोयाबीन टाकून घेऊया आणि ते आपण फ्राय करून घेऊया. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा. हे सुद्धा तीन ते चार मिनिटं आपल्याला फ्राय करायचं. तुम्ही भाजी करून बघा, अतिशय छान लागते. हे बघा, सोयाबीन आपले झालेले आहे, त्याला सुद्धा कलर आलाय बघा. आता हे सुद्धा मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता गॅस पेटवलाय, कढई ठेवलेली आहे. आता तेल टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. आता तेल गरम होऊन द्या. हे बघा, आता तेल तापलंय. ह्याच्यामध्ये प-, प्रथम आपण तेजपत्ता टाकून घेऊया. हे जिरं आहे, थोडीशी दालचिनी आहे आणि एक वेलची आहे फक्त. हे आता तडतडलं की आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. आता कांदे मी दोन घेतलेले आहे, पण आपली सोयाबीन एक बोल आहे ना, तर हा कांदा, कांदा चांगला गोल्डन होऊन दे. आता जेवढा आपला कांदा गोल्डन होईल ना तेवढे आपली भाजी टेस्टी होणार आहे. कच्चा कांदा ठेवायचा नाही आपण. आता ह्याच्यामध्ये मी लगेच आलं लसूण आणि मिरची टाकून घेते आणि त्याचा संपूर्ण कच्चेपणा निघून जायला पाहिजे, असं आपण परतून घ्यायचंय त्याला. हे बघा, आता कांदा चांगला गोल्डन झालेला आहे. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊया प्रथम. आता दीड चमचा आपण मिरची पावडर, मिरची पावडर नाहीये, हा मिक्स मसाला आहे. ही हळद आहे अर्धा चमचा आणि धने पावडर दीड चमचा टाकलेली आहे. जेवढं तुम्ही धने पावडर टाकाल ना तेवढं चांगलं होईल. आणि हे परतून घेऊया आपण चांगलं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो प्युरी टाकून घेते. ते परतून घेऊया आपण चांगलं. हे बघा, याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया प्रथम. हे बघा, आता ह्याला आपण दोन मिनिटं आपण तेल सुटेपर्यंत याला थांबूया आपण. हे बघा, तेल चांगलं सुटलंय. आणि ह्याच्यात ना गॅस एकदम बारीक करायचा आणि ह्याच्यात थोडं हे गोडं दही टाकलेलं आहे, हे आंबट दही नाही आहे, दोन चमचे हे दही टाकलं ना तर अतिशय छान होते, ते भरून येतं संपूर्ण भाजी. आता हे परतून घेते मी. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण सोयाबीन टाकून घेऊया आणि हे बटाटे सुद्धा टाकून घेऊया.
आता हे चांगलं परतून घेऊया प्रथम. हे बघा, आता चांगलं परतून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता एक ग्लास आपण पाणी टाकायचं. हे बघा, एक ग्लास पाणी टाकले. आणि आपल्याला एकदम घट्टसा करायचं नाही, हे सोयाबीन मसाला टाईपच आहे हे. आता ह्याच्यामध्ये आपण लगेच गरम मसाला टाकून घेऊ. हा एक चमचा, आणि ही कसुरी मेथी टाकून घेऊया. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि ह्याला जवळजवळ आपण आता सात ते आठ मिनिटं याला शिजवून घेऊया मीडियम गॅसवर. हा बघा, आपला सोयाबीन मसाला रेडी झालेला आहे. त्याच्यावर आता कोथिंबीर आपण घालू आणि हा सर्व करून घेऊया. आता गॅस बंद करते मी आणि सर्व करून घेते. आज मी तुम्हाला अतिशय चमचमीत आणि रस्सेदार अशी सोयाबीन आणि बटाट्याची भाजी करून दाखवली, तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.